नमस्कार पुरंदर न्यूज तर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे आपण जेजुरी नगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष जी पांडे साहेब त्यानंतर जिल्हा अध्यक्ष शेखरजी वडणे साहेब बाबाराजे साहेब गंगाराम जगदाळे दे। त्याचप्रमाणे उपस्थित सर्व शेजारी मान्यवर आणि माझ्या बरोबर निवडणुकीला उभे असलेले सर्व नगर होऊ असलेले नगरसेवक आणि ज्येष्ठ सर्व मान्यवर आपल्या सर्वांचं आणि उपस्थित सर्व माझे मित्रमंडळी आणि बंधुरोगिनी आपण सर्वांचं स्वागत करतो आपण जेजुरी नगरपालिकेची मागील पंचवार्षिक मध्ये जेजुलकरांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने संधी दिली होती नगरध्यक्ष जनतेतून आपण निवडून दिला होता त्यानंतर

ರಸ್ತೆ <laughs> ಗುರು अतिशय चांगलं होती तिचं स्टेज तयार केलं Gracias. Yeah. There

Gracias.

माध्यमातून सेवा केली सातशे लोकांना आरोग्याला टोकादायक होत्या हे ही गोष्ट सगळ्या जनतेला आपल्याला माहिती आहे त्यानंतर त्यावेळेस आपण माननी आपला संजय व्यक्त कोरोना काळात अतिशय चांगले

फक्त आणि फक्त जनरीचा विकास या एका मुद्द्यावरच आम्ही सर्व माझे सर्व सहकारी हे निवडणूक नवत आहोत आग। आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे एवढं करून मी माझे शब्द संपतो धन्यवाद